हॅलो, नमस्ते सर्व माझ्या ताईदादांना श्री स्वामी समर्थ. आज आहे मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीचा हा ब्लॉग आहे. तर तुम्हालाही सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. मी रुपाली आणि चला आता ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर सर्वात पहिल्यांदा आम्हीच घरात साजरी केली मकर संक्रांत, का तर घरातच आम्ही सगळ्यांना एकमेकीला देऊन सर्वांनी मुलांनीही आमचा आशीर्वाद घेतला आणि मीही त्यांचा आशीर्वाद घेतला. का तर कसं आपण घरातूनच मग छोटे मोठे सण आपण साजरे केले पाहिजे. तर आता आम्ही सगळ्यांनी तिळगुळ देऊन झाल्यानंतर मी स्वयंपाकाला सुरुवात केली होती. आणि आता सकाळचा स्वयंपाक म्हणजे आता पुरणपोळी वगैरे काय करणार नव्हते, का तर मला खूप काम होते आणि आता ब्लाऊजचंही काम होतं. तर मी तुम्हाला खिरीची रेसिपी शेअर करते थोडीशी. अगदी साधी पद्धत आहे, पण तुम्ही अशीच करत असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तूप टाकून घेतलं दोन ते तीन चमचे आणि मग शेवई भाजून झाल्यानंतर लगेच आपण दूध घालून घ्यायचे. आणि तुम्ही पाणी घालू शकता, पण इतकंच की पाणी घातल्यानंतर आपल्याला जशी जी च चव लागते तशी चव येत नाही पाण्यामुळे. तर आपण दुधातच जास्त करून करायचा प्रयत्न करायचा. आणि एक कस्टर्ड पावडरही मिळते. आता ह्यावेळेस माझ्याकडे कस्टर्ड पावडर नसल्यामुळे मी डायरेक्ट दूध घातलेले. आपण कस्टर्ड पावडर पाण्यात मिक्स करून टाकू शकता. तर मी आता विलायची पावडर, विलायची आणि साखर त्याची पावडर करून घेणार आहे. आणि ती एकच स्कूप मी साखर घेतली होती, तर तेवढंच मी त्यात घालणार आहे खिरीमध्ये. आणि काजू कट करून वरून टाकणार आहे. जास्त अशी काही वेगळी अशी नाही, पण एकदम छान लागते, चवीलाही अतिशय छान लागते. तर शेवई वगैरे चांगल्या एकदम शिरखुर्म्यासारखी शेवई होती. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा आणि तुम्हाला आवडली तर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि त्यानंतर मी मी पूजा करून घेतली. पहिल्यांदा जे खण असतात, खण किंवा सुगड आपण काही म्हणू शकतो, प्रत्येक गावगावची पद्धत वेगळी असते. तर मी त्याची पूजा करून घेतली आणि त्यानंतर आप मला गावामध्ये मंदिरात जायचं होतं. तर आता मी मंदिरात जाण्यासाठी निघाले होते. पहिल्यांदा तुळस वगैरे पूजा करून घेतली, तुळशीलाही. तर मी आमच्या इकडं खण म्हणते जास्त करून. तर मी पूजा वगैरे करून घेतली आणि माझी पूजा कशी वाटते ती पहा आणि तुम्हाला आवडली असेल तर मला नक्की सांगा. आणि देवपूजाही त्यांनी परीच्या पप्पांनी केली होती सकाळी. आणि त्यानंतर मग माझीही पूजा वगैरे झाली आणि मी नंतर मी ओसून घेतलं तुळशीलाही, आपली जी घरातली तुळस आहे तुळशीलाही मी ओसून घेतलं. आणि त्यानंतर मी विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे आपल्या गावामध्ये, तर तिथं मी गेले होते. तर पहिल्यांदा आपले घरातूनच पूजा करून घ्यायची असते आणि मग आपण कुठल्याही मंदिरात जाऊ शकतो. जवळ जे आपलं मंदिर असेल तर ते जायचं. आता मी ही खण ह्यातले दोन घेऊन जाणार आहे आणि दोन बाकीचे दोनच घेऊन जाणार आणि बाकीचे जे आहेत ते आपल्या घरातल्या देवाऱ्यापाशी ठेवायचे आहेत. तर मी आता ती घेऊन चालले होते आणि जवळच मंदिर आहे बघा आमच्या घरापासून. तर खरंच खूप छान होतं आणि खूप अशा म्हणजे मैत्रिणी पण भेट खूप अशा मैत्रिणी भेटल्या की छान वाटतं जरा. आणि बऱ्याच दिवसातून भेटल्यानंतर जरा चांगलं वाटतं. ज्या मी पहिल्यांदा राहायला आले होते त्यावेळेस ज्या माझ्या ओळखीच्या मैत्रिणी होत्या माझ्या, त्या मला भेटल्या होत्या आणि खूप दिवसांनी आमची भेट झाली होती. तर सगळ्या गावामध्ये म्हणजे आमच्या गावामध्ये सगळ्या लेडीज अशा एकामेकीला ओवस ओवसतात.
तर आता चालले सगळ्यांचा आणि त्यानंतर मला घरी येऊन अर्जंटचे दोन ब्लाऊज द्यायचे होते, त्यामुळे मी आज काही पुरणपोळीचा स्वयंपाक हे केला नव्हता. आणि ह्या सगळ्या माझ्या इथं कस्टमरही आहेत त्यातले काय काय आणि काय काय जणी मी पहिल्यापासून जे ओळखत होते ते आहेत. म्हणजे जे नवीन मी राहायला आले होते त्यावेळेस त्यांची माझी ओळख झाली होती, त्यांच्याच रूममध्ये मी पहिल्यांदा राहायला होते, त्या पण ताई होते त्या. परीवर जास्त काही फोटो काढायला मिळाले नाही का तर तीच माझे व्हिडिओ काढत होती. आणि त्यानंतर आम्ही घरी आलो आणि मग मी ब्लाऊज कटिंगसाठी बसले आणि फक्त चपाती लाटायचं राहिलं होतं, तर त्यामुळे मी ते काम मी परीला सांगणार होते का तर सगळा स्वयंपाक झाला होता. आणि आज मी एकदम साधं सिंपल पनीरची भाजी, खीर आणि वाटाणा भात हे केला होता आणि फक्त चपात्या राहिल्या होत्या लाटायच्या, ते परीने चपात्या लाटत होती. तर मी ब्लाऊज शिवायचं काम चाललेलं आहे माझं आणि आता ब्लाऊज शिवणार आहे. आणि परी काय करते तुम्हाला दाखवते आता. परीचं पण काम पहा, आता परी काय काम करते. <laughs> तर परीच्या चपात्या चाललेल्या आहेत बघा, छान अशा चपात्या करते परी. लय काम करते आमची पोरगी, लय कामाची, काय सांगायचं. परीचा हा नवीन ड्रेस आहे. परीला संक्रांतीसाठी मी ड्रेस घेतला होता, तो कसा वाटतो नक्की सांगा.
हॅलो, तर ब- आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सर्वांनी नक्की सांगा आणि नेक्स्ट ब्लॉग पाहायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. Bye bye.
Bye.